डॉ. मिर्झा बेग सर.
कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीच्या बाबतीमध्ये व कर्मचाऱ्यांच्या सेवा सवलती प्रदान करण्याच्या बाबतीमध्ये आमचे लाडके आमचे सरदार अजितपाल सिंग संधू सर आणि अधिकारी आणि रमेश चौरे.
साहेबांनी आपल्या संस्थेमध्ये उपायुक्त अशा विविध राष्ट्रीय स्तराचे उपक्रम या आजचे निरोप समारंभ प्रसंगी हा निरोप समारंभ प्रथम नेमणूक ही 1985मध्ये डोईफोडे साहेबांचं गुच्छ घेऊन स्वागत करत आहे. धन्यवाद सर. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सहपरिवार सत्काराला अनुमोदन. 2013मध्ये या महापालिकेत कार्यरत आहेत. विविध विभागाचा आणि चांगला अनुभव या महापालिकेत दाखल झाले. चौरे साहेबांची 2013मध्ये या महापालिकेत सादिक सर कार्यरत आहेत. विविध विभागाचा आणि पदाचा चांगला अनुभव आहे. विविध बेग साहेब सुद्धा निपुण साहेबांच्या काळामध्ये सरळ सेवा भरतीद्वारे या महापालिकेत.
महानगरपालिकेचे उपायुक्त आणि एक इतर कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. त्यासोबतच आपण नुकतेच पदोन्नत केलेले उपायुक्त व उपायुक्त समकक्ष पदांचे अधिकारी यांचा सत्कार कर्मचारी युनियनमार्फत आयोजित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने आज आपण कर्मचारी युनियनच्या वतीनं सत्कार समारंभाला यावेळी उपायुक्त झालेले संजय जाधव ते आज सेवानिवृत्त होत आहेत, त्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यासोबतच उपायुक्त झालेले अजितपाल सिंग संधू, मालमत्ता विनियोग अधिकारी सादिक शेख आणि उद्यान अधीक्षक मिर्झा बेग तसेच क्रीडा व सांस्कृतिक अधिकारी चौरे यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्याच आहेत. तसेच जे पदोन्नत झालेले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
आपल्या काळातील एकूण किती कर्मचारी व अधिकारी पद?
या मागील 1.5 वर्षापासून ज्यावेळेसपासून आपला आकृतीबंध आणि सेवा प्रवेश नियम मंजूर झालेले आहेत त्यावेळेसपासून जवळपास 118 पदाच्या वरील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात कनिष्ठ वरिष्ठ लिपिकापासून सर्वोत्कृष्ट अशा उपायुक्त पदापर्यंत महापालिकेच्या सेवेतील आपण पदोन्नती दिलेल्या आहेत.